सकाळी मी नेहमीप्रमाणे पिंपरी चिंचवडला निघणार होतो, पण आर्वीकरांनी मला सांगितलं की दादा पहिल्यांदा सात वाजता आपण इथं येऊया, इथं तुम्ही सात पावणे सातला या आणि हा ब्रिज बघा.
खाली घे.
अशाच पद्धतीचं दुसऱ्याही ब्रिजचं काम चाललेलं आहे आणि जर कोणते अधिकारी चांगलं काम करत असतील तर आम्हालाही आम्ही पण ते पाहिलं पाहिजे, चांगल्या कामाचं कौतुक पण केलं पाहिजे.
देवा कॅमेऱ्यात येत नाही ना.
आता येताना ब्रिजवरनं बरेचशा आमच्या ना-, नागरिक भेटले, त्यात महिला होते, त्यात पुरुष होते. त्यांनी त्यांच्या काही गोष्टीचं त्यांनी कौतुक केलं, ब्रिज खूप सुंदर झाला आहे, अ, अ, जायला यायला सोयीचं झालं आहे. बोलता बोलता आपण पलीकड पेठेत कधी गेलो ते कळत नाही, पेठेतनं जंगली महाराज रोडला आलेलं कधी कळत नाही, अशा प्रकारे. परंतु नदीचा भाग हा अधिक चांगला करावा. थोडंसं भटक्या कुत्र्यांच्या बद्दल त्यांनी तक्रारी केल्या, संभाजी पार्कच्या अस्वच्छतेच्या बद्दलच्या तक्रारी केल्या. शेवटी काय होतं, नुसतं मंत्रालयामध्ये बसून या गोष्टी समजत नाही. कधी अशा पद्धतीनं राऊंड मारले तरी आपल्यालाही स्वतःला पाहता येतं आणि नक्की नागरिकांचे काय प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांची अपेक्षा असते की आम्ही ज्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतो त्यावेळेस आमचे प्रश्न सुटले पाहिजे. पण त्यांची अपेक्षा ही बरोबर आहे, त्याच्यात दुमत असण्याचं काही कारण नाही.